राज्य सरकारची लोकप्रिय योजना आनंदाचा शिधा योजना आता बंद करण्यात आली आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना आनंदाचा शिधा ही योजना सुरू करण्यात आली होती. त्या माध्यमातून सणांच्या दिवशी राज्यातील 1 कोटी 63 लाख लोकांना याचा लाभ मिळत होता. आनंदाच्या शिधाच्या माध्यमातून रेशन कार्ड धारकांना 1 किलो रवा, 1 किलो साखर, 1 किलो चणा डाळ आणि 1 लिटर पाम तेल मिळत होतं. ही योजना आता बंद करण्यात आली आहे. नवीन सरकारच्या पहिल्याच अर्थसंकल्पामध्ये आनंदाचा शिधा योजनेला काहीशी बगल दिल्याचं दिसून आलं. या संदर्भात एबीपी माझाने याआधीच बातमी दिली होती. त्यावर आता शिक्कामोर्तब झाला आहे. या योजनेच्या माध्यमातून दसरा, दिवाळी, गुढीपाडवा, आंबेडकर जयंती अशा सणांच्या निमित्ताने फक्त 100 रुपयामध्ये 5 वस्तू दिल्या जायच्या. गेल्या निवडणुकीत महायुतीकडून अनेक योजनांच्या घोषणा करण्यात आल्या होत्या. नुकत्याच सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पात अनेक योजनांना निधीचं वाटप करण्यात आलं आहे. त्यामध्ये आनंदाचा शिधा या योजनेला कुठेतरी बगल दिल्याचं दिसून आलं. त्यामुळे आनंदाचा शिधा ही योजना आता बंद झाल्याचं स्पष्ट आहे.